प्रगतीचा वेग वाढवायचा आहे. शेतीचं उत्पादन आणि उत्पन्न दोन्ही वाढवायचं आहे. महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय विभाग घेऊन आलाय अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या बचत गटांसाठी मिनी ट्रॅक्टर योजना. या योजनेद्वारे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून त्यांच्या राहणीमानात बदल घडवून सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी मिनी ट्रॅक्टर व त्याच्या उपसाधनांचा पुरवठा करण्यात येतो. या योजनेचे अनुदान थेट 3,15,000 रुपये असेल. यामध्ये 10% फक्त बचत गटाकडून आणि उर्वरित 90% शासनाकडून मिळेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचे स्वयंसहायता बचत गटाचे सदस्य महाराष्ट्रातील रहिवासी असावेत. बचत गटाचे अध्यक्ष आणि सचिव हे अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असावेत. बचत गटाचे किमान 80% सदस्य अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील असणे गरजेचे आहे. आजच सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, चंद्रपूर यांना संपर्क करून अर्ज करा आणि आपल्या शेतीला यशस्वीतेची नवी दिशा द्या. अधिक माहितीसाठी संपर्क करा सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, चंद्रपूर.